उसाच्या ट्रॉलीचा टायर फुटल्याने नदी पुलावर वाहतूक कोंडी. कोरेगाव शेजारील नदीच्या पुलावर उसाने भरलेल्या ट्रॉलीचा टायर फुटल्याने आज सकाळी वाहतुकीचा मोठा अडथळा निर्माण झाला. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या. काही काळासाठी संपूर्ण मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. मिळालेल्या माहितीनुसार साखर कारखान्याकडे ऊस पोहोचवण्यासाठी निघालेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीचा टायर पुलावर फुटला. त्यामुळे ट्रॉली रस्त्याच्या मध्यभागी थांबली. पूल अरुंद असल्यामुळे पुढील आणि मागील दिशेची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. कार्यालय, शाळा तसेच बाजारपेठेकडे जाणाऱ्या वाहनधारकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीने ट्रॉली बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू केले. सुमारे तासाभराच्या प्रयत्नानंतर वाहतूक हळूहळू पूर्ववत करण्यात आली. दरम्यान ऊस हंगाम सुरू झाल्यानंतर अशा प्रकारच्या घटना वारंवार घडत असताना रिटेक. दरम्यान ऊस हंगाम सुरू झाल्यानंतर अशा प्रकारच्या घटना वारंवार घडताना दिसत असून ट्रॅक्टर ट्रॉली चालकांनी वाहनांची योग्य तपासणी करूनच प्रवासाला निघावे, असे आवाहन पोलिसांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.